हृदयविकाराच्या झटक्याने निधन आलेल्या मनसे सैनिक jsymalokar यांच्या परिवाराला सांत्वन देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे युवा नेते अमित ठाकरे अकोला जिल्ह्यातील निंभी मालोकार येथे आले होते. अमित ठाकरे यांनी jsymalokar यांच्या कुटुंबियांची भेट घेतली असता कुटुंबियांचे अश्रू अनावर झाले. अमित ठाकरे यांच्यासोबत अकोला, वाशिम आणि बुलढाण्याचे प्रमुख पदाधिकाऱ्यांसह मनसे कार्यकर्ते हजर होते. यावेळी आपण कोणतेही राजकारण करण्यासाठी येथे आलो नसून कुटुंबियांची भेट घेण्यासाठी आलो असल्याचं म्हणत काहीही भाष्य करणं त्यांनी टाळलं आहे. यावेळी त्यांनी कुटुंबियांना आर्थिक मदतही दिली. सोबतच jsymalokar यांच्या जिल्हाध्यक्ष बनण्याचं स्वप्न अपुरं राहिलं तो अमित ठाकरे यांनी मरणोत्तरपर्यंत पूर्ण केला आहे. सोबतच या घटनेची सखोल चौकशी होणार असल्याचं आश्वासनही त्यांनी कुटुंबियांना दिलं आहे. तर rajthakrey सुद्धा काही दिवसांनी भेट देणार असल्याचंही अमित ठाकरे यांनी कुटुंबियांना म्हटलं आहे.
पाठीशी आहे, फक्त सांगायला आलेलो. त्याच्यामुळे पुढच्या वेळेला अकोल्यात येईन तेव्हा तुम्हाला भेटून जाईल.
अमितसाहेब ठाकरेंनी सदर प्रकरणात विचारपूस केली की काय या प्रकरणाबाबतीत तुमची मागणी वगैरे काय आहे. त्यांना मी सांगितलं की या सगळ्या बाबतीची चौकशी करण्यात यावी, या सगळ्या गोष्टीची फुटेज आम्हाला देण्यात यावे, जेणेकरून आमचंही मन शांत होईल की नाही आमच्या भावासोबत काय चुकीचं घडलं काय नाही घडलं. आणि हे सगळे जे आहे तपासणी वगैरे जे आहे हे व्यवस्थित पोलीस लोकांकडून घ्यायचं, कारण अकोला पोलिसांवर माझा बिलकुलच विश्वास नाही आहे.
काय आश्वासन दिलं आहे का अमित ठाकरे?
साहेबांनी आश्वासन दिलं की ते स्वतः या सगळ्या प्रकरणात लक्ष घालून या सगळ्या प्रकरणाची चौकशी करतील आणि तसंच jsymalokar याची जिल्हाध्यक्ष होण्याची इच्छा जी अपुरी राहिली होती ते सुद्धा मनविशेचे जिल्हाध्यक्ष म्हणून स्थायी स्वरूपाचं पद त्याला देण्याचं वचन दिलं.
राज ठाकरेंनी काही संदेश तुम्हाला पाठवला आहे?
साहेबांनी तब्येतींची सगळ्यांची विचारपूस केली आहे आणि सगळ्यांना वेळ भेटल्यानंतर भेटायला येतील असं बोलले.
तुमच्याशी फोनवर बोलणं करून दिलं का?
नाही, सरच त्यांना वेळ भेटल्यानंतर भेटायला येतील असं बोलून गेले.
मदतीचं काही आव्हान?
आर्थिक मदतसुद्धा दिली आहे. काय दिली आहे काय नाही अजूनपर्यंत माहिती नाही आहे, पण दिली आहे.
Thank you.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.